Pastor, या वहिनीचा हा मुलगा आहे. हा जेव्हा त्यांच्या पोटात होता, डॉक्टरांनी सोनोग्राफी करून सांगितलं की याला किडनीच नाहीये.
किडनीच नाहीये, नो किडनी.
किडनीच नाहीये, No kidney. जन्म झाल्यानंतरही सोनोग्राफी केली, त्याला किडनीच नव्हती. असं तीन वर्ष झालं. पण सिस्टर म्हणतात की आम्ही चर्चला येत होतो, प्रभू येशूकडे प्रार्थना करत होतो. तीन वर्षानंतर प्रभू येशूच्या कृपेने त्याची किडनी त्याला परत मिळालेली आहे.
हालेलुया, देवाला धन्यवाद.
See this. हे बरोबर आहे काय मग सांगा, तुम्ही सांगा.
बरोबर आहे. नव्हतीच म्हणजे पोटात होता का नाही तेव्हाच सांगितलं सातव्या महिन्यात की ह्याला किडनी नाहीये. परत झाल्यानंतर पण ही केली सोनोग्राफी, नाहीयेच म्हटली, पण तीन वर्षाने त्याची किडनी परत त्याला मिळाली देवामुळे.
नाहीये म्हटले, कसं कळलं तुम्हाला त्याला किडनी परत सोनोग्राफी केलं?
सोनोग्राफी केली, सोनोग्राफी केली
सोनोग्राफीत ती किडनी दिसली मग,
दिसली
See this miracle.
म्हणजे हा चमत्कार आहे.
हा, चर्च में आने के बाद.
चर्चमध्ये. हा हा चर्चमधून आल्यावर परत.
Praise God, thank you Jesus.
देवाला धन्यवाद.
मेरा यसु यसु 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 मेरा यसु.